चला बाळांनो, आज आहे महाशिवरात्र. आपण khichadi बनवणार आहे. लाल अशी khichadi बनवणार आहे. प्रत्येक वेळची हिरवी असती, आज लाल बनवणार आहे khichadi. ही बघा अशी. आपण यात बटाटे घालणार आहे दोन असे बारीक कापून खिचडीला. हे असे बारीक कापायचे आणि घालायचे. बटाटा आपला होत आला आहे कापून. आता आपण मिरची टाकूया. आता आपण मिरची टाकलेली आहे. मिरची चांगली तडतडली आहे. तर थोडीशी लाल पावडर थोडीशी लाल पावडर टाकलेली आहे. आता ही असं मिक्स करून वतायचं. khichadi बनवायची आहे आपल्याला. अशी हलवून घ्यायची, हलवून अशी घ्यायची आणि नमक टाकायचं. khichadi हलवून घेतली. अंदाजानं नमक किती पाहिजे तेवढं टाकायचं. आता घालायचंय कूट, शेंगदाण्याचं कूट. हे बघा, आपण लागेल तेवढं कूट घालतोय, भरणीनेच घालतोय. हे बघा असं कूट. फॅट गॅस जरा कमी होता, ते वाढवला. अशी सारखी हलवायची, खालची वर वरची खाली, म्हणजे लागायची नाही. मऊ होती khichadi, मऊ सूत होती. पाच मिनिटं अशी khichadi हलवून अशी दाबायची, दाबून अशी हलवायची, म्हणजे khichadi छान अशी मऊ होती. आता होत आली आहे आपली khichadi. हे बघा अशी.
तयार झालेली आहे आपली लाल khichadi.